नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सिंदूर का सम्मान भारत का संस्कार है. माननीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमितभाई शहा ऑपरेशन सिंदूरबद्दल काय म्हणाले ते ऐकूया.
सिंदूर का सम्मान ये भारत का संस्कार है. ये दुनिया के सभी लोगों को एक साथ समाचार देने का काम ऑपरेशन का नाम सिंदूर रखने से ही हो गया और वो सभी परिवारों को एक प्रकार से जो उनकी नुकसान हुआ उसकी तो भरपाई नहीं हो सकती, परंतु मोदी जी ने जो बिहार में वादा किया था, हम इसका बदला जरूर लेंगे, आतंकवादियों को मिट्टी में मिला देंगे, वो वादा उन्होंने जरूर पूरा कर दिया.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी देशाला पुढे नेण्यासाठी समर्पित आहेत. नागपूर येथे विकसित कृषी संकल्प अभियानामध्ये माननीय केंद्रीय कृषी मंत्री शिवराजजी चव्हाण यांनी सांगितले.
ये अद्भुत देश है और इस देश को आगे बढ़ाने के लिए हमारे प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी प्राण प्रण से जुटे हुए हैं. उनका लक्ष्य है एक वैभवशाली भारत, एक गौरवशाली भारत, एक संपन्न भारत, एक समृद्ध भारत और एक शक्तिशाली भारत का निर्माण, विकसित भारत का निर्माण.
राज्य व केंद्र सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांशी माननीय केंद्रीय कृषी मंत्री शिवराजजी चव्हाण यांनी संवाद साधून नुकसान भरपाईचे आश्वासन दिले.
कैसे हो गौरव?
हाँ, ठीक हूँ सर.
ने वो मैंने वीडियो देखा था मूंगफली का, पानी गिरने के कारण खराब हो गई थी.
हाँ सर. हाँ सर, बहुत नुकसान हुआ था.
मन में तकलीफ हुई, लेकिन आप चिंता मत करो, महाराष्ट्र की सरकार भी बहुत संवेदनशील है. मेरी वहाँ भी बात हुई है, क्योंकि देवेंद्र जी हो या महाराष्ट्र की कृषि मंत्री हो, वो भी संवेदनशील है.
हाँ सर.
मेरी चर्चा हुई वहाँ कलेक्टर से भी, तो जो नुकसान मंडी में हुआ है उसकी भरपाई आपको की जाएगी, ताकि मूंगफली का जो नुकसान हुआ है, हाँ, उससे तुम्हें परेशानी ना हो, परिवार को परेशानी ना हो.
हाँ सर. हाँ सर. हाँ सर.
तो जल्दी सोमवार तक प्रयास करेंगे वो
हाँ हाँ सर.
कि वो नुकसान जो हुआ है उसकी भरपाई हो जाए.
तुर्कीला देखील लक्षात आले आहे भारतीयांची ताकद काय आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नागपूर येथे माध्यमांना सांगितले.
आपण काही देशांशी संधान साधलाय आणि एकीकडे तुर्की सारख्या देशांवर भारतीयांनी स्वतःहून पुढाकार घेऊन बहिष्कार केला.
मी तर भारतीयांचं अभिनंदन करेन की तुर्की सारखा देश जो विनाकारण दहशतवादाला पाठिंबा देतोय, मानवतेच्या विरुद्ध जो अपराध आहे त्या अपराधाला पाठिंबा देतोय, त्या तुर्कीवर अघोषित बहिष्कार हा भारतीयांनी टाकलेला आहे. तुर्कीला देखील लक्षात आलं भारतीयांची ताकद काय आहे.
सर्वात चांगली शस्त्रे आता भारताकडे आहेत हे आता जगाला लक्षात आले आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
भारतीय उत्पादनांचा वापर झाला डिफेन्ससाठी, त्यात नागपूरचाही समावेश आहे. किती अभिमानाची बाब आहे.
नाही, ही खरोखर आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे. आपला जो वॉर डॉमिनन्स आहे या संपूर्ण युद्धामध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, ऑपरेशनमध्ये जो आपल्याला पाहायला मिळाला, हा वॉर डॉमिनन्स आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया अशा प्रकारच्या शस्त्रांमुळे आपण करू शकलो. 2014 साली जेव्हा देशाचे प्रधानमंत्री मेक इन इंडिया आत्मनिर्भर भारत म्हणायचे त्यावेळेस लोकांनी तो जुमला आहे असं म्हटलं, पण आज तो आत्मनिर्भर भारत आपण बघितला, ते मेक इन इंडियाची पॉवर आपण बघितली आणि आता तर जग म्हणतंय ही शस्त्रास्त्र आम्हाला द्या, हे भारताने करून दाखवलं.
माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा नागपूर येथे जनता दरबार पार पडला. जनता दरबारापूर्वी सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पट्ट्यांचे वाटप देखील करण्यात आले.
मूल रूप से जो विदर्भ के लोग हैं उनको मुंबई जाना दूर पड़ता है, इसलिए नागपुर में इस प्रकार से जनता दरबार किया तो नागपुर और विदर्भ के सारे लोग यहाँ पर आ सकते हैं. इसी दृष्टि से हम लोग इसको करते हैं. वैसे हम इसको जनता भेंट कहते हैं और आज भी आपने देखा होगा हजारों लोग इसमें आ रहे हैं.
भारताच्या दूरदृष्टीपूर्ण डिप्लोमॅसीमुळे पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे हे आंतरराष्ट्रीय स्तरावर उघड होईल, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना दिली माहिती.
केंद्र सरकारने जगभरातील देशांमध्ये भारताची भूमिका पाकिस्तानसोबतच्या संघर्षाबद्दल सांगण्यासाठी शिष्टमंडळ पाठवण्याचा निर्णय घेतला.
ही अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण खरी न्यूज लोकांपर्यंत आणि विशेषतः विविध देशांमध्ये पोचली पाहिजे. ही एक चांगली डिप्लोमसी आहे की ज्यामुळे भारताची भूमिका आणि युद्धाचं सत्य हे सगळ्या जगापर्यंत पोहोचेल आणि पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे हे त्या ठिकाणी लोकांमध्ये विशेषतः जे काही वेगवेगळे देश आहेत त्या देशांमध्ये प्रस्थापित होईल.
भारतीय सैन्य दलाच्या अतुलनीय कामगिरीबद्दल महाराष्ट्र प्रदेशकडून तिरंगा यात्रेचे आणि सिंदूर यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. नागपूर येथे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या नेतृत्वात, तसेच कल्याण डोंबिवली येथे भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात तिरंगा यात्रेचे आणि शिवडी विधानसभेत महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वात सिंदूर यात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले होते.
आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा.